बाहेर काढलेला खाल्लेलं.
लोण्याचा_गोळा खाल्लेला आहे, लोण्याचा_गोळा खाल्लेला आहे.
<laughs> राम.
अहो, उधर आहे, उधर आहे.
बजाव ताली, बजाव ताली.
अहो, उधर आहे, उधर आहे.
वो तुमको भरने देऊ क्या?
हा. आहे.
Cobra मध्ये काय नाही ना, मध्ये काय नाही ना,
हा?
नाही,
ए, इकडे होतात.
पाठीमागचं घे.
मध्ये जात नाही, मध्ये जात नाही.
हा नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सुरतगाव या ठिकाणी मित्रांनो साप पकडण्यासाठी आलतो. आपल्याला आमचे जीवलग मित्र माऊली भैया गुंडे यांचा कॉल आला होता. येत्या चला लवकर ह्याच्या
नाही, थोडा काय करा.
चला चला.
दोन किले.
एवढा म्हणजे
कवड्या बिनविषय रे.
बिनविषारी आहे का?
हा वाट Cobra वाटला मला पण, नो Cobra. तर मित्रांनो बघू शकता किती मोठ्या साईजचा हा कवड्याचा.
हा?
नाही नाही गोनस नाही हो, गोनस एवढ्यावर चढते काय
हे असलं कोणच तेव्हा इकडे म्हणून काय झालं?
कवड्याचा आहे का?
कवड्याचा. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला Cobra वाटला होता पण हा कवड्या निघाला.
तोंडाचा पाहिजे होता.
हा नाही मला बी Cobra वाटला म्हणून फास्ट आलो मी.
लाल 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 भडक आहे.
बरणी देऊ काय?
असतं ते त्याचं काय
डायरेक्टच भरणी घे.
नाही नाही नको धरतो. लय चावतोय बेकार साप हे, लय भयंकर चावतोय.
हा.
हा
ते बचावासाठी करत होतो तसं.
हा ते खाल्ल्यामुळे फुगले ती.
त्याच्यामुळं आलं नाही.
ए?
कसं आळे पुढे लागले ना त्याला.
हा
दोन बारा काय झालं? काम केलं. ए, हे अंगाला टाका, हे गाळ्यात टाका, हे गाळ्यात टाका. हे गाळ्यात.
मागे सारखा लागलाय चार पावलं ह्याच्या गळ्यात टाका, ह्याच्या गळ्यात टाका, ह्याच्या पावलं.
आतमध्ये कधी सेवा आहे?
आप्पा, ए, तू पुढे हात घेऊन जाऊ नको.
बरणी. ए बाबा, बरणी, ए, बरणी.
द्या इकडे बरणी
हा, हे टोपण्यात.
टोकून द्या. ना ना ते बाहेर यायला बघतोय तसं.
हा. हा, हे टोपण.
बाप्पा, बचकी अप्पा. नाही तरी बी इथून पुन्हा अजून सोलापुरात जायची बाकी.
बिनविषार आहे कशाला सोलापूर. द्या इकडे टोपून, दारा टोपून इथं
त्याला हे मारलंय, गोल मारले.
मारू घे.
अभिनंदन.
बजाव ताली, बजाव ताली.
त्यांच्यामुळे आज
झालेला आहे माऊली बाहेरमुळे.
तर मित्रांनो बघू शकता आपण हा कवड्या साप पकडलेला आहे मित्रांनो, सुरतगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचले पाहिजेत. हा बिनविषारी जरी असला तरी मित्रांनो हा पर्यावरणाचा हिस्सा आहे. आणि मित्रांनो हे घरातलं सफाईचं काम करतो, पाल खाण्याचं काम करतो मित्रांनो. जी पाल आपल्या अन्नामध्ये वगैरे पडली तर विषबाधा होते, ती पाल खाऊन टाकतो मित्रांनो. ह्यानं पाल खाल्लेल्या बघू शकता इथे. हा पालच खाल्ली ती. पाल खायसाठी भिंतीवर कुठे बी चढते भिंतीवर साप. मित्रांनो बघू शकता यांनी बाहेर काढलेला खाल्लेलं, ही पाल खाल्ली होती ही, बहुतेक पचन झाले काही. अरे पाल नाही खाल्ली.
लोण्याचा_गोळा खाल्लेला आहे, लोण्याचा_गोळा खाल्लेला आहे.
<laughs> हा बिनविषारी कवड्या मित्रांनो, आपण त्याला सुद्धा रिलीज करतो मित्रांनो. बघू शकता पर्यावरणामध्ये रिलीज झाला मित्रांनो.